त्या दिवशी अमित शहानी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसनं सगळ्या वाक्यांची मोडतोड केली आहे, त्यांना जेवढं हवंय तेवढंच फक्त वाक्य घेऊन आमच्या विरोधात बदनामी करतात. उलट काँग्रेसनंच बाबासाहेबांना हरवण्यासाठी जे जे काही केलंय त्या सगळ्या गोष्टीचा संदर्भ त्यांनी दिला.
तुम्ही बघितलं असेल, पहिल्यांदाच बी जे पी जी आहे ती बॅकफूटवर गेली आहे. मोदीजींनी कधी ट्विट केलं नाही आजपर्यंत असं काही झालं तर त्यांनी ट्विट केलं. आपण म्हणतो बी जे पी एक हडलमध्ये गेली आणि त्याच्यानंतर हे खूप काही प्रयत्न केले अटेन्शन ह्याच्यातून बाजूला करण्यासाठी, खूप काही केलं, पण अजूनही त्यांना ते जमलंच नाही आहे, कारण का लोकांच्या समोर आता ते उघडे पडलेत. हाथी के दात दिखाने के एक आणि खाने के एक असं पूर्णपणे ते उघडे पडलेत. आम्ही गेले पाच दिवस त्यांना विचारतोय, मागतोय आर एस राज्यसभेच्या आर्काइव्हमधून की ते स्पीच द्या, लोकांसमोर येऊ देत, रेकॉर्डवर जे रेकॉर्ड होतं. नशिबाने तुम्ही त्या दिवशी सगळ्यांनी पकडलं, राज्यसभेमध्ये जे खरं भाषण झालं. आज तगाय ते आम्हाला प्रोसिडिंग्स देत नाही आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे बी जे पीचं बॅक ऑफिस नेहमीच आमचे नेते राहुलजी असतील, कोणी असेल, ते ट्विस्ट करतात, मॉर्फ करतात. तर त्यांनाही सवय आहे म्हणून ते आम्हाला सांगतायत की तुम्ही तसं करताय. पण हे सगळं लोकांसमोर हे दिसलं जे अमित शहाजी बोलले आणि ज्या पद्धतीत बोलले, म्हणून मी मुद्दामून आज आम्ही तुम्हाला ते दाखवलं. तर जे सत्य आहे त्यांचा खरा चेहरा आता आलाय. तुम्ही कितीही त्यांनी प्रयत्न केला तरी आता लोक फसणार नाही.
पण अध्यक्ष खासदार महोदया, पंतप्रधान त्याच सत्रामध्ये एक वाक्य म्हणतायत की सर्वात जास्त काँग्रेसनी बाबासाहेबांना त्रास दिला. त्या शब्दावर किंवा त्यांच्या आरोपावर काँग्रेसचा एकही नेता उल्लेख करायला तयार नाही की काँग्रेसने अशा पद्धतीनं.
आम्ही आम्ही सातत्याने खरगे साहेबांचं भाषण असेल, राहुलजींचं असेल, प्रियंकाजींचं असेल, अनेक काँग्रेस नेत्यांचं भाषण आहे आणि तुम्ही ते ऐकू शकता आर राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये की ज्या पद्धतीत बी जे पीनी वारंवार संविधान आणि बाबासाहेबांचा अपमान केला ते रेकॉर्डवर आहे, ते हिस्ट्रीमध्ये आहे. आणि भाजप जसं मी म्हणाली काही त्यांना मिळालं नाही तर खोटे आरोप, आणि त्यांच्या आरोपाला काही तथ्य नाही आहे. तुम्ही इतिहासात जाऊन बघू शकता, तुम्ही संसदेच्या सगळ्या रेकॉर्ड्समध्ये जाऊन बघू शकता, ते जे बोलतात त्याला काही तथ्य नाही आहे.
नाही, पण रेकॉर्ड.
पण हे आज तुमच्या समोर आहे की ज्या पद्धतीत आर एस एसचे जे आहेत गोवालकर जी असतील, ते म्हणाले की संविधान कचरे के डब्बे में डालने जैसा है, संविधान ये भारतीय नहीं है, हे पण त्या ठिकाणी ते म्हणालेले. त्याच नंतर ते म्हणाले आम्ही तिरंगा मानत नाही, तिरंगा अशुभ आहे, कारण का त्याच्यात तीन वेगळे रंग आहेत, आम्ही तीन शब्द म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश का अशुभ आहेत का, आपल्या माथ्यावर जे तीन हे येतात ते अशुभ आहेत का, हे मला त्यांना विचारायचं आहे. आणि म्हणून तुम्ही बघता की अलीकडच्या काळातच आर एस एसनी तिरंगा, आपला जो तिरंगा आहे तो फडकवला नाही, तर त्याआधी त्यांनी तिरंगा किंवा संविधानात विश्वासच ठेवला नाही.
तर या सगळ्या वातावरण
आणि आता बेसिक स्ट्रक्चर जे आहे कॉन्स्टिट्यूशनचं ते बदलण्याचं पण कट कारस्थान भाजप करत आहे. तर ह्यावरून तुम्हाला कळतं की कोण खरं संविधानाला राखण करतंय आणि कोण संविधान बदलण्याचा प्रयत्न करतंय.
ताई, याच वातावरणामध्ये जिल्ह्यात आणि शहरात अनेक ठिकाणी दगडफेकीच्या देखील घटना गेल्या सात आठ दिवसाकडे घडलेल्या आहेत. याकडे कशा पद्धतीनं पाहतात?
नाही, तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीसजींची शपथविधी झाल्यानंतर पाच दिवसानंतर परभणी जे प्रकरण घडलं त्याचा पण निषेध करतो. हे जे अँटी कॉन्स्टिट्यूशन, अँटी बाबासाहेब जे आता विचार आहेत ह्यांना वाव कुठेतरी मिळायचा प्रयत्न करताय. ह्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सूर्यवंशीजींना पण श्रद्धांजली अर्पित करते. उद्या आमचे नेते राहुलजी गांधी परभणीला येणार आहेत. कस्टोडियल डेथ झाली तिथे, कोम्बिंग ऑपरेशन पण मोठ्या प्रमाणात झालं, त्याची तीव्र चौकशी झाली पाहिजे ह्या मताची मी आहे आणि आम्ही सगळेच आहोत. आणि तुम्ही बघू शकता की ज्या भाजप आल्या आल्या महाराष्ट्रात सत्तेत आल्या आल्या ह्या सगळ्या घटना तुम्हाला घडताना दिसत आहे. ह्याच्या ह्या घटनेचा निषेध कुठेही सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसत नाहीये. उलट त्याला परत एकदा पुन्हा एकदा वेगळं वळण कुठेतरी काल विधानसभेमध्ये आपल्याला सीएमनी देताना आपल्याला बघित आपण दिस आपल्याला दिसलं.
अ, ताई, मारकडवाडीमध्ये जे आहेत शरद पवार येऊन गेले होते, राहुल गांधी येणार अशी चर्चा एकंदरीत सुरू होती.
ताई,
मारकडवाडीचं प्रकरण हळूहळू शांत होतं, ईव्हीएमचा मुद्दा हळूहळू शांत होतो असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, नक्कीच ईव्हीएमची लढाई पण ही काँग्रेस वर्सेस बीजेपी राहिली नाही. आता लोकांना पहिल्यांदा असं झालं असेल की महाराष्ट्रात जी जो पक्ष सत्तेत आला, जल्लोष फक्त त्यांनी केला, लोकांनी कुठेही जल्लोष केला नाही. लोक दुखी आहेत आणि आम्ही ग्राउंडवर होतो, आम्हाला माहिती आहे की कसं एकंदरीत वाईब होती किंवा फीवर होता आमच्या बाजूने, प्रतिसाद होता महाविकास आघाडीच्या बाजूने आणि लोक पण आश्चर्यचकित, फक्त सोलापूर जिल्हा नाही सगळीकडे आश्चर्यचकित झाले की हे झालं कसं. हा ईव्हीएमचा सी एम आहे आणि ईव्हीएमच्या विरोधातली लढाई आम्ही रस्त्यावर आणणारच आहोत. आता आम्ही संसद चालू होती म्हणून, पण त्या त्या दरम्यान हे हे गंभीर अमित शहांकडून हे वक्तव्य आलं आणि आता लगेच आम्ही उद्या आमची सी डब्ल्यू सी आहे बेळगावमध्ये, कारण का महात्मा गांधींना काँग्रेसचे सी डब्ल्यू सीचे अध्यक्ष होऊन शंभर वर्ष होत आहेत, तर त्याच सी डब्ल्यू सीमध्ये आणि रॅली पण आहे. धोरण आम्ही ई व्ही एमची लढाई रस्त्यावर कशी आणायची त्याबद्दल आम्ही धोरण ठरवणार.
खासदार
राहुल गांधी राहुल गांधी
ताई ताई
महोदय खासदार महोदय तुम्ही ज्या पद्धतीने आंबेडकर विषयावर प्रक्षोभपणे काँग्रेस समोर येताना दिसते, पण त्याच पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर अ ब क ड ह्या निर्णयावर कोणीच कुठलाच नेता काँग्रेसचा याच्यावर बोलायला, भाष्य करायला तयार नाही, पण आंबेडकर विषयावर बोलायला तयार आहे.
येणार आहेत मारकडवाडीत.
नाही, जे सुप्रीम कोर्टचं जे ट्रान त्यावेळेस झालेलं इंटरप्रिटेशन त्यावर आमचे जे तज्ज्ञ असतील, मग चिदंबरमजी असतील, मनीष तिवारीजी असतील, त्यांनी व्यवस्थित त्याबद्दल ट्विट पण केलेलं, आमच्या मीटिंग्स पण झाल्या त्याच्याबद्दल.
कित कितपत आम्हाला पटतंय आणि कितपत आम्ही आम्ही विरोध करतोय त्याबद्दल पण व्यवस्थित क्लॅरिटी होऊन त्यावेळेस धोरण ठर कळ ठ केलं आणि कदाचित तुम्ही पिकअप नसेल केलं, पण प्रत्येक पेपरमध्ये पण आमची भूमिका त्यावेळेस जाहीर झाली.
राहुल गांधी येणार आहेत मार्कडवाडीला दहा जानेवारी.
मार्कडवाडीला राहुल गांधी.
येणाऱ्या दिवसात नक्कीच जातील.
नाही, म्हणजे तारीख फिक्स झाली का दहा जानेवारी?
अजून नाही, उद्या अधिवेशन झाल्यावर कळेल.
ताई, अधिवेशन होत आहे.
सी डब्ल्यू
अधिवेशनात मुख्यमंत्री ठरतात, उपमुख्यमंत्री ठरतात, परभणीसारख्या घटना होतात, बीडसारख्या घटना होतात, तरी पण काल खाते वाटपही झालं. गृहमंत्री परत एकदा फडणवीस साहेबांकडे गेलेल्या, कशा पद्धतीने बघता आता गृहमंत्री परत फडणवीस साहेबांकडे आहे?
नाही, काल ते सगळे खाते वाटपमध्ये बिझी होते आणि का तिथे बीड घडतंय, परभणी घड घडतंय, त्याच्याकडे कोणालाही लक्ष देण्याची म्हणजे वेळच नाही आहे त्यांच्याकडे. सत्तेसाठी एवढे हपापलेत की त्यांचे वेगळेच कार्यक्रम सुरू आहेत. पण आजचा जो विषय आहे तो संविधानबद्दल आहे आणि बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य झालं त्याच्याबद्दल आहे.
ताई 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 लोकसभेचा
तर मी आग्रहाची विनंती
ताई, पाण्यासह इतर पण
लोक
करते की आपले
मुद्दे आपण
लोक लोक
प्रश्न
मांडलेले आहेत संसदेमध्ये.
लोक लोक
कोणकोणते मुद्दे आपण प्राधान्याने ते मांडले?
ते रेकॉर्डवर आहेच. विमानसेवा असेल, पाण्याचे मुद्दे असतील, टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, माझ्या भाषणात अनेक असे असे सोलापूरशी निगडीत विषय जे एवढे वर्ष मांडले गेले नव्हते संसदेत, ते मला ह्यावेळेस तुमच्या आशीर्वादाने मांडण्याची संधी मिळाली आणि नक्कीच त्या गोष्टीला यश मिळेल मला खात्री आहे. आणि मी भांडून सोलापूरसाठी त्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर आणेन हा मी शब्द देते.
लोक लोक लोकसभेपूर्वी होटगीचं विमानतळ सुरू होणे बोरामणीचं झालं पाहिजे अशी मागणी करणाऱ्या शिंदे हे विधानसभा नंतर खासदार म्हणून लोकसभेमध्ये म्हणतायत की विमानसेवा सुरू झाली पाहिजे. म्हणजे एवढा विरोधाभास कसा काय दिसतो निर्णयामध्ये?
कशाबद्दल
म्हणजे सुरुवातीला म्हणत होता की तुम्ही होटगी नको बोरामणी पाहिजे, पण विधानसभेनंतर म्हणताय की तुम्ही
मी असं आम्ही असं कधीच बोललो नव्हतो. तुम्ही थोडंसं गैरसमज झालाय तुमचा. होटगी विमानतळ झालं पाहिजे आणि त्यासोबत इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे ते बोरामणी, म्हणजे बोरामणी होईपर्यंत होटगी तर सुरू ठेवा ना. आणि तुम्ही दोनदा झालेल्या एअरपोर्टचंच इनॉग्रेशन करता. इलेक्शनच्या आधी तुमचा जुमला होतो की एअर सर्व्हिस चालू होणार आहे. अजूनही तुमचे पाचही आता सहा आमदार निवडून आले तरी तुमची अजून एअर सर्व्हिस सुरू झाली नाही आहे. मग बी जे पीचा हा जुमलाच समजावा. तुम्ही एअरपोर्ट मोदीजींना त्या ठिकाणी ऑनलाईन काहीतरी करवलं वाटतं मला वाटतं, आणि अजूनही तुमची एअरपोर्ट सेवा, एअर एअरलाईन सर्व्हिस त्या ठिकाणी सुरू झाली नाही आहे. आता शेवटी आम्हालाच करावं लागेल आणि आम्ही मागच्या वेळेस करून दाखवलं आणि ह्या वेळेस पण करून दाखवू.
लोकसभे लोकसभेनंतर नाना पटोले आज राजीनामा द्यायची भाषा करतायत.
लाडकी बहीणचे पैसे आणलेत मॅडम.
एक नैतिक जबाबदारी म्हणून नाना हे प्रदेश अध्यक्ष पदाची राजीनाम्याची भाषा करतायत की महाराष्ट्रामधून गेलेल्या खासदारांचा विरोध म्हणून त्याला एक क्ष म्हणून ते अशी भाषा करतायत.
नाना भाऊनी जे जर काँग्रेस पक्षाचा किंवा इंडिया अलायन्सचा जो काही महाविकास आघाडीचा जे काही पराभव झाला, सगळ्यांची जबाबदारी असते की ते राजीनामा ऑफर करतात की मी नैतिक जबाबदारी घेतो म्हणून, त्याच अनुषंगाने त्यांनी ते केलं असावं.
आपका लोकसभा के भाषण के अंदर संभल का कहीं नाम नजर नहीं आया आपके पूरे लोकसभा के भाषण के अंदर
नहीं, हमने संभल, ऑफ कोर्स मैंने बोला कि क्या आप संभल के लिए माफ़ी मांगोगे?
नहीं है वो।
आप ठीक से सुनिए, मैं जब भाषण दे रही थी तब स्पीकर साहब मुझे बोलने नहीं दे रहे थे, सामने से भी विरोध हो रहा था. मैंने कहा कि वो बार बार इंदिरा जी का नाम लेते हैं इमरजेंसी को लेके, और मैंने ये कहा कि इंदिरा जी ने तो माफ़ी मांगी और फिर वो टू थर्ड्स मेजॉरिटी से चुन के आई. आप कब माफ़ी मांगोगे संभल के लिए? आप कब माफ़ी मांगोगे मणिपुर के लिए? आप कब माफ़ी मांगोगे हाथरस के लिए? आप कब माफ़ी मांगोगे उन्नाव के लिए? आप बीड़ के लिए, परभणी के लिए कब माफ़ी मांगोगे? आप बदलापुर के लिए कब माफ़ी मांगोगे? मैंने पूरा का पूरा, आप पढ़िए ठीक से और सुनिए ठीक से.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी के धक्का मुक्की से एक एक हजार किलो
ताई, अ, राज्यातील सरकारी हॉस्पिटलमध्ये जे आहे अ, मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाचा प्रचंड तुटवडा असल्यानं त्या ठिकाणी आरोग्य विभागाला मोठा फटका होतानाचं चित्र दिसतंय आणि हाफकिन संस्थेकडून एकाहत्तर टक्के औषधाचा पुरवठा झाल्याचं चित्र जे आहे ते दिसून आलंय. हे हे जे आहे ते कॅगच्या अ, अहवालामध्ये समोर आलंय.
नाही, हा खूप महत्त्वाचा, आजच आजच मला असं वाटतं ही ब्रेकिंग न्यूज आली आहे आणि त्याच्याबद्दल नक्कीच आम्ही संसदेत आवाज उचलणार आहोत. आणि जे काय ह्यांचा भोंगळ कारभार इकडे चालला आहे, मागच्या वेळेस पण तुम्ही बघा, पब्लिक हेल्थ असेल, मेडिकल एज्युकेशन असेल, खूप वाईट त्या ठिकाणी झालेलं. अर्धी पदं तर रिक्त आहेत. जे प्राथमिक आरोग्य केंद्र गावोगावी असतात तिथे डॉक्टर पण नसतात, नर्स नसतात, तिकडे इक्विपमेंट्स नसतात. आपल्या सिव्हिल हॉस्पिटलची बघा अवस्था काय झाली आहे ते. आणि एवढं जर गंभीर असेल तर हे फक्त कदाचित टेंडर उचलण्यासाठीच मंत्रिपद घेत असतील असं मला वाटतं.
दो महीने बाद लाड़की बहन योजना के पैसे नहीं आए, लाड़की बहन.
लाडकी बहन पैसे नहीं है मैडम. अभी घर में पूछ रहे हैं.
अभि लाडकी बहीण सावत्र झाली असं मला वाटतं. सगळ्यांना माहिती होतं की लाडकी बहीण हे पण इलेक्शनच्या आधी एक इलेक्शन जिंकून येण्यासाठीच एक प्रयत्न होता. त्यांनी प्रत्येक बाबतीत इलेक्शन मॅनिप्युलेट करतात, ई व्ही एम असेल, लाडकी बहीण असेल. आणि आता तुम्ही बघता अतिवृष्टीचे पैसे अजून मिळाले नाही आहेत. जो नैसर्गिक आपत्ती झाली, जनावरं गेली, पिकं गेली, त्याचे अजून पैसे मिळाले नाही आहेत. पी एम किसानचे हप्ते मिळाले नाही आहेत. मग हे पैसे गेले कुठे?
काही भाजपचे पाच आमदार निवडून आले, अजूनही भाजपला सोलापूरला मंत्रीपद मिळालं नाही. हक्काचे पाच वर्ष झालं सोलापूरला हक्काचा पालकमंत्री नाही. कशा पद्धतीने बघता कशा?
ही शोकांतिका आहे. ह्या सरकारकडून सोलापूरला नेहमी दुर्लक्ष क करण्यात येतं. हे काँग्रेसच्या वेळेस कधीच झालं नव्हतं. त्यावेळेस तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद मिळालं होतं. आणि सोलापूरकडे एअरपोर्टचं असेल आणि इकडचं जे भाजपचं नेतृत्व आहे ते सक्षमरित्या काम पण करत नाही आणि त्यांच्यामध्येच मला असं वाटतं खिचाताण चालली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी दुर्दैव सोलापूरकरांचं, ह्यांच्या अंतर्गत भांडणामुळे सोलापूरकरांचं नुकसान होतोय. पण विसरू नका, खासदार काँग्रेसची आहे.
नाही, हे हे नाही, हे एक राहिले नाही म्हणून सेफ राहिले नाहीत का ताई?
सोलापुर शहर के अंदर सोलापुर शहर के अंदर एक भी आमदार एम एल ए कांग्रेस का नहीं आने की टिकट वाटप के अंदर कहीं तो
ताई हे हे सगळे लोक, हे भाजपचे जे नेते होते ते एक राहिले नाहीत म्हणून सेफ नाही राहिले का? अरे पूर्ण करू द्या. भाजपचे हे सगळे नेते एक राहिले नाही स्वतः म्हणून सेफ राहिले नाहीत का, किंवा हे कटले म्हणून ते बचलेत का?
असंच म्हणावं आता. बरं, तुम्ही व्यवस्थित ते मांडणी केली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सोलापुर शहर के अंदर एक भी एम एल ए चुनाव में जीत के नहीं आया, लेकिन इसमें कहीं टिकट बंटवारे के अंदर कोई गलती हो गई ऐसा लगता है कि कांग्रेस के अंदर?
नहीं नहीं, वो वैसा कुछ नहीं है. देखिए, मैंने कहा ई वी एम है, एक एक ही वजह मैं देख सकती हूँ, बाकी तो कुछ. तर पुन्हा एकदा
ताई, केंद्र सरकारने जीएसटी पॉपकॉर्न वरती तीन प्रकारचे पॉप केंद्र सरकारने पॉपकॉर्न वरती तीन प्रकारचे जीएसटी लावलेला आहे.
ई वी एम के ऊपर आपकी पूरी कांग्रेस कमेटी की नजर ई वी एम पर नहीं थी क्या?
तीन वेगवेगळ्या पॉपकॉर्न वरती तीन वेगवेगळ्या पद्धतीचे जीएसटी लावला.
कॅरमल पॉपकॉर्नला वेगळं आहे.
हे गब्बर सिंग टॅक्स असेल, नोटाबंदी असेल, हे सगळे जे निर्णय होते हे असंवैधानिक होते आणि म्हणून ह्याच्यावरून स्पष्ट होतं की ते किती अँटी कॉन्स्टिट्यूशन आहेत आणि जे हुकुमशाही किती मोठ्या पद्धतीत चालली आहे.
पॉपकॉर्न वेगळा आणि.
हे सगळे जे विषय असतील, जी एस टी असेल, नोटबंदी असेल, अनेक असे विषय, हे किती हुकुमशाही, अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी ही भाजप करत आहे.
ताई, काही दिवस अगोदर धवलसिंग मोहिते पाटील यांनी जे आहे ते तुमच्यावरती नाराजी दाखवली होती, त्यांचा बॅनर जो आहे तो अजूनही काँग्रेस भवनात आहे.
मला असं वाटतं आता संविधानाचा विषय मी मी ह्या प्रेस कॉन्फरन्सचा दर्जा खाली नाही आण आणावा आहे.
ताई, त्यांचा बॅनर अजूनही काँग्रेस भवनात.
मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा म्हणते भाजपला, आम्हाला तुमचा स्वर्ग नको. हे बीजेपी वाले आपल्या राष्ट्रीय आराध्य दैवताचे नावे फक्त फॅशन म्हणून घेत असतात, पण आम्ही त्यांना पूजतो. ज्या बाबासाहेबांच्या क्रांतिकारक विचाराने आणि परिश्रमाने ह्या देशातील तमाम दलित बांधवांना हजारो वर्षाच्या खच्चीकरणातून बाहेर काढून त्यांना त्यांचा आत्मसन्मान मिळवून दिला, त्या सर्व भीम सैनिकांना तुमचा स्वर्ग नको. आमच्या मनगटाच्या ताकदीवर आम्ही ह्या देशालाच स्वर्ग बनवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.